नमस्कार, मी संदीप पाटील, प्रॉपर राहणार सांगली. सांगलीमध्ये गणपती पेठ या ठिकाणी माझं शॉप आहे, सह्याद्रि मशिनरी पॉईंट नावानं. 2011 साली मी मशीन ह्या व्यवसायामध्ये काम चालू केलं. सह्याद्रि आटाचक्की नावाचा ब्रँड घेऊन मी गेली 2011 ते 2018 पर्यंत एकच आटाचक्की नावाचं प्रोडक्ट विकत होतो आणि मला माझा व्यवसाय वाढवायचा होता, पण भांडवल अभावी मला ते करता येत नव्हतं. आणि अशातच मला अण्णासाहेब पाटील महामंडळाची माहिती मिळाली आणि या योजनेचा लाभ घ्यायची संधी मिळाली. ह्या योजनेच्या माध्यमातून माझ्या कुटुंबाच्या असणाऱ्या 2-3 फर्ममध्ये वेगवेगळ्या नावावरती मला लोन मिळालं. साधारणपणे 10 लाखाचं लोन बिनव्याजी मिळालं, ज्याच्यातून मी ह्या व्यवसायाला पुन्हा उभारणी दिली. आणि मी आज अण्णासाहेब पाटील ह्या योजनेच्या माध्यमातून या एका मशीनवरून 300 मशिनरींचा सेल या ठिकाणी करतो, ज्याच्यामध्ये मी महिलांना व्यवसायासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या गृहोपयोगी वस्तू, हॉटेल किचनसाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या वस्तू, आज जवळपास 300 प्रकारच्या वस्तूंचं मी या ठिकाणी आज सेलिंग करतोय. खरं सांगायचं झालं तर असं म्हटलं जातंय की मराठा समाजाला कर्ज मुळात मिळत नाही आहे. दुसरी गोष्ट, ह्याचं कारण असं आहे की पाठीमागं भाग भांडवल मोठं नाही आहे, व्यावसायिक कुटुंब असं शैक्षणिक क्षेत्रात मोठं नाही आहे, त्यामुळे भाग भांडवल उभा करणं खूप अडचणीचं जात आहे. आणि पूर्वजांच्याकडून असे स्तर स्थावर असं पेमेंट मुलांच्या नावावर कुठल्या ठेवलेलं गेलेलं नाही आहे, त्याच्यामुळे व्यवसायात यायच्या दिवशी कुठली रक्कम मोठी हातात मिळत नाही आणि काढलं तर ते कर्जच काढावं लागतंय. मात्र अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून कर्ज मिळालं ठेवल्यासारखं आणि तेही बिनव्याजी मिळालं, त्याच्यामुळे व्यवसाय उभारणीसाठी खूप मोठा मराठा समाजाला याचा फायदा झालेला आहे. आणि माझं असं आव्हान आहे सर्व समाजाला, समाजातल्या तरुणांना की आज आपल्याला आपल्याच कुळातील आज अण्णासाहेब पाटील या मराठा माणसानं आपल्यासाठी इतकी मोठी सोय करून ठेवलेली आहे, ज्यांच्या नावावर आज हे महामंडळ चालतंय महाराष्ट्र शासनाचं. मी खरंच शासनाचे आभार मानतो आणि आपण सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.